तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विदर्भ कन्या मराठी या चॅनलवरती. तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज खूप मजा करणार आहे आणि खूप असा झोकासुद्धा खेळणार आहे, पण त्यासाठी आम्हाला झोका शोधावा लागेल अगोदर, कारण की इथे काही झोका बांधलेला नाही आहे आमच्या इथे. पण मग बघू, दुसरीकडे तरी बांधलेला असणारच आहे, तर आम्ही त्या ठिकाणी जाऊ. तर चला, मी तुम्हाला दाखवते. माझी पूजा अजून पुरेपूर झालेली नाही, आताशी मला सुरुवात करायची आहे, कारण की भरपूर उशीर झाला आहे आणि त्यातले त्यात विरांशी पण मला परेशान करते. तर आता तिला मी झोपू घातले आणि आता मला पूजाला सुरुवात करायची. तर चला, मी तुम्हाला दाखवते माझा नागोबा मी कसा काढला आहे. तर चला बघूया आणि कसं वाटतंय माझा नागोबा ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. बघा मित्रांनो, कसं वाटतंय. मी यावर्षी थोडा वेगळ्या पद्धतीने काढला. दरवर्षी मी रांगोळीचा टाईप काढत होते, पण यावर्षी मला वेगळं काढावं असं वाटला म्हणून मी असा काढला आहे. तर तुम्हाला आवडला का नक्की कमेंट करून सांगा. तर चला, मी आता पूजेसाठी तयारी करते आणि नागोबाची पूजा करते. तर हे बघा मित्रांनो, मी इथे नागाची पूजा करण्यासाठी जे सामान लागतं मी ते घेऊन घेतलं आहे. तर बघा, काही राहिलं असेल तर कमेंटमध्ये करून सांगा तुम्ही, कारण की मला एवढंच माहिती आहे आणि आमच्याकडे एवढंच घेता. तर इथे बघा, हे पाट घेतलं आहे आणि हे जे फेविक्विकची ट्यूब दिसते तुम्हाला, तर मी हे जी ट्यूब याच्यासाठी घेतली आहे बघा. तर मी इथे हा नागोबा असा चिटकून घेतलेला आहे भिंतीवरती, त्यासाठी मी ती फेविकॉलची ट्यूब वापरली. तर चला, आता पूजाला सुरुवात करूया आपण.